जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला सद्गुरू भजन म्हणून दाखवणार आहे, गुरु भजन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. साखरेचा साखरेचे दुकान बाजारात हो, साखरेचे दुकान बाजारात. देता घेता शिनले साधू संत हो, देता घेता शिनले साधू संत. रामनामाची गोडी भरली त्यात हो, शिवनामाची गोडी भरली त्यात. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. साखरेचा घेऊन अनुभव, शांत झाले कैलासी सदाशिव. साखरेचा घेऊन अनुभव, शांत झाले कैलासी सदाशिव. आता उरला नाही देह भाव, आता उरला नाही देह भाव.
घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा ओ, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. जनी म्हणे साखर माझी घ्यावी हो, बाबा म्हणे साखर माझी घ्यावी. चौऱ्याऐंशीची फेरी चुकवावी हो, चौऱ्याऐंशीची फेरी चुकवावी. या जागा तुमच्या चरणापासी द्यावी हो, जागा तुमच्या चरणापासी द्यावी. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा ओ, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. तुमच्या भोवतीवर आमचा भाव हो, बाबा तुमच्या भोवतीवर भाव. आम्हाला बाबा अनुभव हो, आम्हाला बाबा अनुभव. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा ओ, घ्यावी घ्यावी साखर गुरुदेवा. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा ओ, घ्यावी घ्यावी साखर गुरुदेवा. चला तर मग बाबांचा मी थोडासा जय जयकार पण करते. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो. सद्गुरु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनमधील ऑल बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है. कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.